मित्रांनो, मथुर सज्ज आहे शर्यतीसाठी आणि सोबत असणार आहे शिवा. मित्रांनो, nine four nine four Shiva देखील आलेला आहे आणि शिवासोबत आहे मथुरचा पायरा. पण एक भक्कम. आणि मित्रांनो, गेल्या वर्षीची सर्वात फेवरेट जोडी म्हणजे सं- संपूर्ण लोकांना आवडणार राजा पॉवरची गाडी देखील आलेली आहे.
राहुल पाटील चिंदोल, आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
हा, आमचा पण बैल आहे सूर्या, पण मी कट्टर मथुर फॅन आहे. एक हजार एक.
अरे वा, एक नंबर.
आपण एक आणि आज ना शर्यत जिंकल्याशिवाय राहणार नाही मथुर.
गाड्या सुटल्या, सुटल्या गाड्या. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे अ, की एकोणीस फेब्रुवारी आपला आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव आहे. त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या श- हार्दिक शुभेच्छा. आणि आज जाणार आहोत आपण खालापूरला. खालापूर येथे जो बिनजोडचा अड्डा भरणार आहे तिथे अ, खूप सारे महादेवाचे नंदी येणार आहेत, भारी भारी नंदी येणार आहेत. बरेच दिवस झाले व्हिडिओज येत नाही आहेत, आपल्या तब्येत पण बरी नव्हती आणि कामावरनं लोड पण जास्त आहे, कारण का मार्च एंडिंग बोललं तर आम्हाला आमचा पुरा अ, आपला कस पणाला लावायला लागतं आणि खूप सारी मेहनत करायला लागते, त्याच्यामुळं काही जमत नाही आणि तब्येत पण बरी नव्हती, तर सकाळी जायचा, रात्री घरी यायचं, त्याच्यामुळं जमतच नव्हता. तर आता आज बऱ्याच दिवसानंतर आपण जाणार आहोत आणि बघूया मुलाखती आणि थोडंसं शूट घेऊया, कोणकोणते नंदी येणार आहेत आणि कोणकोण पैरे असणार आहेत, कसं काय नियोजन असणार आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि नवीन जे कोणी असतील सबस्क्राईब करा, जुने असतील लाईक करा आणि सगळ्यांनी लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. चला चला, अ, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तिथे गेल्यावरती आपण गणपती बाप्पाला हात जोडून तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना हात जोडून व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर चला जाऊया अड्ड्यावरती सरळ.
आपण मी नाव फिरवणार नाही.
मित्रांनो, समोरच आहेत अखंड महाराष्ट्राचे अ, स- तसेच संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना शतशः वंदन करून
मन्सूर भाई, आपण पावती घेऊन या.
चला पिंटू शेठ, पिंटू शेठ, आपण लागा लगेच तयारला.
आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. या साईडला आहेत गणपती बाप्पा, त्यांना देखील वंदन करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
आपले देखील दोन गाड्या जमलेल्या आहेत बघा. बघा, आपण लगेच गाडी काढा.
बघा, कृपया नाव किती गोंधळ असू द्या, आपण दोन बादल्या एकवीस हजार नाव फिरू शकतो.
आणि खूप सारी आज गर्दी बघायला भेटणार आहे, खूप सारी नंदी बघायचे आहेत. मित्रांनो, भव्य दिव्य असं स्टेज बनवलेलं आहे. समोर समोरच्या साईडला बघू शकता अनाउन्समेंट आणि रजिस्ट्रेशन आहे.
चिंचवलीवाले आपले देखील पावती तयार आहे. चिंचोलीची कोणाची गाडी जम
या साईडला प्रमुख पाहुणे वगैरे आहेत आणि समोरच्या साईडला बघू शकता बक्षीस देखील आहे. भव्य दिव्य अशी बक्षीस आपल्याला बघायला भेटतात आजच्या या स्पर्धेसाठी. आणि नक्कीच अ, इथे अ, रांगोळीचं आर्ट लिहिलेलं आहे.
पिस्तोलवाले चित्रवाले स्टेजला.
कैलादादा पाटील आहे, कैला I think rangoli art केले त्यांचं अ, नाव आहे. आणि या साईडला बैलगाडा, नाद एकच बैलगाडा शर्यत. मित्रांनो, अड्ड्यावरती आलेलो आणि समोरच बघू शकता अखंड महाराष्ट्राचं आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज अ, यांच्या जयंतीनिमित्त ही बैलगाडी स्पर्धा आहे.
गाडी आल्या पाहिजे सुंदर. बघा, सर्व आपल्याला महत्वपूर्ण या बिंजोरच्या प्रेक्षेकडे गाड्या पाहायला मिळतील. आपण लवकरात लवकर लागा तयारीला.
आणि समोरच्या साईडला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्टॅच्यू आहे.
डावी साईड, धन्यवाद. सुंदर आपल्याला लढत पाहायला मिळतील.
आपण या ठिकाणी आल्यावर स्वागत.
बाळासाहेब ठाकरे यांना अ, शत शत असे नमन कारण का हिंदू
विष्णू शेठ पाटील पडले का? आपण जर या
बसमध्ये लवकरात लवकर जरा सहकार्य करा.
धर्मासाठी खूप सारं कार्य केलेलं आहे त्यांनी. मित्रांनो, जेमतेम अडीच ते तीन तासाच्या प्रवासानंतर फायनली नारंगीला पोहोचलेलो, म्हणजे स्वाली एकविरेच्या तिकडं आला, लोणावल्याच्या इकडं. तर मागे बघू शकता खूप सारी गर्दी आहे, म्हणजे नक्कीच. आणि शेडवरनं ओळखलं असेल की इथे मथुर बांधलेला आहे. तर राहुल दादा नाही आहेत म्हणून थोडीशी गर्दी आपल्याला कमी बघायला भेटते, पण नक्कीच आता आपण जाणार आहोत, बघणार आहोत मथुरला. तसेच आणखी सारे बरेच सारे नंदी आलेले आहेत इकडे. माया पण आलेला आहे आपल्या जोडीला. माया बघा कसं एकदम सेफ्टीमध्ये, पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे याचा. तर मित्रांनो फायनली आले अड्ड्यावरती आणि आले आले बघतोय तर राहुल दादांचा मथुर देखील आलेला आहे. आणि नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज, तसेच ट्रिपल हिंद केसरी आणि भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी, तसेच माळशिरस येथे झालेला बुलेट देखील जिंकलेली आहे. बघू शकता आपला सर्वांचा लाडका मथुर. थोडा शांत आहे, राहुल दादा नाही आहेत म्हणून आपल्याला शांत बघायला भेटतंय. पहिलाच बैल कव्हर करतोय. बघूया आज तर बहुतेक शर्यत जमणारच आहे आणि एवढं लांब आलं बोललं तर शर्यत खेळून जायचंच आहे. जेमतेम तीन तासाचा प्रवास करून आलेला आहे मथुर, त्याच्यासोबत आम्ही पण. आणि मित्रांनो घरी निघालेलो बारा वाजता आणि आता फायनली पोहोचलेलो आहे तीन वाजता अड्ड्यावरती. आणि आले आले भेटलाय मथुर. बघण्यासाठी खूप सारी गर्दी आहे, पण राहुल दादा नसल्या कारणाने आणखी थोडीशी गर्दी कमी बघायला भेटते आपल्याला. तर राहुल दादाची फॅन फॉलोईंग आणि क्रेज वेगळाच आहे. तसेच मथुरला बघायसाठी पण नवनवीन पब्लिक येत आहे मध्ये मागून हळूहळू हळूहळू. मित्रांनो कालच झालेली जयंत दादा केसरी जी स्पर्धा होती, म्हणजे वन बी एच के फ्लॅटची स्पर्धा, मित्रांनो मथुर नव्हता तरी पण सर्वात जास्त चार्टमध्ये आपण चर्चा बघितली मथुरची. कारण का एक जी मथुर प्रेमी होते ना त्यांना नक्कीच आशा होती की मथुर यावा आणि या स्पर्धेची या श या स्पर्धेची म्हणजे शोभा वाढवावी. पण राहुल दादांच्या दुखापतीनंतर मथुरला थोडंसं ब्रेक दिलं आहे आणि आपल्याला म्हणजे हप्त्यात नाही एकदा, मागच्या रविवारी पण आपल्याला बघायला भेटला होता आणि या रविवारी पण, म्हणजे आजचा रविवार आहे आणि आज पण आपल्याला म्हणजे हप्त्यात नाही एकदाच मथुर आपल्या अड्ड्यामध्ये दिसतो. मित्रांनो जर मथुर अशा वेळी पण अड्ड्यात नाही आला ना तर त्याची जी शरीरयष्टी आहे ना परत वजन वाढू शकतं आणि बरेचसे त्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्याच्यामुळं शर्यतीला आणावंच लागतं. आणि राहुल दादांनी तसं स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की मथुर पळायलाच पाहिजे, जरी ते दुखापतीमध्ये असले ना तरी पण मथुर पळतोय आणि नाव करतो राहुल दादांचं. नारायण शेठ डामशे कर्जत यांचा पुष्पा ट्रिपल सिक्स तुमच्या समोर आहे आणि नक्कीच आपण बघत असतो नेहमी मोठे मोठे मैदानावर मोठे मोठे शर्यती करताना आपल्याला बघायला भेटतो. आणि बरेचसे अड्डे यावर्षी देखील गाजवलेले आहेत आणि मागच्या अड्ड्यामध्ये पण म्हणजे आताचे दोन तीन अड्डे अगोदर पण बघितलं होतं, छोट्या लक्षासोबत पण पळाला होता, एकदम भारी गाडी पळाली होती आणि एक नंबर केला होता. तसेच आपला राजा ट्रिपल सेवन त्याच्या दे देखील सोबत पळालेला आणि एक नंबर अशा पळून मोठी गाडी विजय केलेला असा पुष्पा ट्रिपल सिक्स. आज थोडं शांत आहे, आज पण बिनजोडला नाव आहे नेहमीप्रमाणे. जर जमली तर पुष्पाची शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे.
मित्रांनो बरेच अ, लांबून आलेत, तीन साडेतीन तासाचा प्रवास करून आलेत, बैल पण थकले आहेत आणि सावलीमध्ये एकदम बांधून ठेवलेले आहेत, म्हणजे शर्यतीसाठी एकदम सज्ज आहेत. आणि आज वारा पण थोडंसं जास्त आहे. बघू शकता पुष्पाच्या नि- निक्यावरती त्याचं नाव लिहिलेलं आहे, मोरपंख आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजू शकता. मित्रांनो त्याच दावणीचा म्हणजे नारायण शेठचाच वामन्या आणि दुसरा जॉयनर, ही दोन नंदी पण आलेली आहेत आणि यांच्या पण शर्यती जमवायच्या आहेत. पण पुष्पाचा नेहमी आपल्याला बिंजोरला नाव बघायला भेटतो, कारण का या नंदीचा पलच भारी आहे. तर हे दोन नंदी पण आहेत, सज्ज आहेत. लुक वाईज हा नंदी पण एकदम भारी दिसतोय जवळ जाऊन तिथं. मित्रांनो समोर बघू शकता वजीर निघालेल्या आहे शर्यतीसाठी.
हॅलो पक्का शीतल पाटील आपण या ठिकाणी आले असतील तर आपला या ठिकाणी सत्कार आहे.
पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर निघालेल्या शर्यतीसाठी आणि विरुद्ध असणार आहे भोपरकरांची गाडी,
हा, तसे आमचे माजी सरपंच भगवान हरिभाऊ पाटील लोक आपण उपस्थित आहेत, धन्यवाद. आपला सत्कार करून घ्यायचा आहे.
विरुद्ध गाडी असणार आहे भोपरकरांची. आणि पहिरा कोण विचारूया मित्रांनो, आपली घरची गाडी,
बिंजोरचं आव्हान आहे की आम्हाला ह्याच ठिकाणी यश मैदान आजच जोड पाहिजे.
हा, आता शरीर उजवी साईड, धन्यवाद.
बिनजोड बिंजोडे गावदीत प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवले कल्याण.
घरची गाडी वजीर आणि शार्दूल.
फक्त बजरी सर डावी चार बादल्या चार बोकड चार गुण मिळेल. यांना लवकरात लवकर जोड द्या. ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्र पडगे पनवेल.
मित्रांनो गेल्या वर्षीची सर्वात फेवरेट जोडी म्हणजे सं- संपूर्ण लोकांना आवडणार राजा पॉवरची गाडी देखील आलेली आहे.
राहुल पाटील शिंदे आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
अं, राजा पॉवर थोडेसे दुखापतीमध्ये होते, तेव्हा त्याच्यानंतर आपण बघतोय की राजा पॉवर फायनली मैदानामध्ये आलेले आहेत.
आता शरीर उजवी साईड, धन्यवाद.
आणि मागच्या अड्ड्यामध्ये पण बघितलं होतं, उतरण्याच्या अड्ड्यामध्ये शर्यत जिंकली होती आणि रेडी करताय शर्यतीसाठी. ए, आपला भाऊ भेटले भाई, नाव कर तुझा, कुठच्या आलेस?
शुभम गाडे. सांगडा.
जवळच का? बैल बैल आणले का तुम्ही?
हा, जवळ. नाही नाही.
नाही, ओके, बघायला आलेस.
हा.
ओके चालेल.
चला काकाने तीन गावात पडवते मथुर पहिला कडा आपण बामण डोंगरे यांची वयला खाली गेलेले.
मित्रांनो राजा पवार निघालेले आहे शर्यतीसाठी, तर आता बघूया.
चला
आणि बामण डोंगरीवाल्यांच्या बामण डोंगरीवाल्यांच्या शर्यत आहे त्यांची.
चला जरा सहकार्य करा. बघा आमच्याकडे जोरात बिंजोडला दणदणीत नाव आहे.
सुरेश चौधरी आपण त्या ठिकाणी पेढा बांधून घ्यायचा.
सगळ्या बिंजोडला जोड झालेली आहे.
सहकार्य करा.
मित्रांनो समोरच बघू शकता नेरलचा बकासूर निघलेला आहे शर्यतीसाठी.
चला कृपया गणेश रामभाऊ दुधाने सुधाकर पाले यांची बैला निघाले आहेत. हडप वडा
मित्रांनो नेरलचा बकासूर आणि लाडू घरची गाडी निघालेली आहे शर्यतीसाठी. बघा सेम बकासूर सारखा दिसतोय.
झामादेवाल्यांच्या गाडीवर चला.
आणि आपला भाऊ याच्याशी आपण बोललेलो मागच्या वेळेस. आता जर शर्यत झाली ना तर नक्की शर्यत बघणार आहोत आणि त्यांच्याशी बोलणार पण आहोत. आता लाडू आणि बकासूर.
सुदाम दादा
पाटील आडिवले कल्याण.
मित्रांनो राहुल भाईची शर्यत जमलेली आहे.
फक्त बलदुरी साईड डावी चार बादल्या चार बोकड चार कोणी मिळाले त्यांना या ठिकाणी दोन बादल्या एकवीस हजार जोड झाले. त्यांना या ठिकाणी दोन बादल्या एकवीस हजार जोड झाले. श्री खंडोबा प्रसन्न आजीवली पनवेल आपणा सर्वांची पार्लर फॅमिली शरद जमले बघा.
आजीवन नाव फिरवलं राहुल भाईचे मथुरवरती.
तर गाडी आणली बघा प्रवीण.
त्यांना या ठिकाणी जोड झाले श्री खंडोबा प्रसन्न आजीवली पनवेल.
यो बघ कसला रे बघा.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड, धन्यवाद.
मित्रांनो मैदानामध्ये आले विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा.
ओम साईराम प्रसन्न कुमार मनीष रमेश पात्रे पडगे पनवेल.
सर्जा विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा शर्यतीसाठी सज्ज आहे.
फक्त मैत्री साईड डावी दोन बाजूला पाऊल कोणा
बघूया कोण आहे पहिला, कोणाही सोबत आहे.
स्वतःचे बैल मैदान लवकरात लवकर जोड.
मित्रांनो, अड्ड्यावरती पोहोचले लेट झाले म्हणून बैल कव्हर करताना आले आलीत, पण बरीचशी घडामोडी कव्हर करणार आहोत आणि कोणा शर्यती आहे, कसं काय पैरे वगैरे हे सर्व कव्हर करणार आहोत. आणि म्हणजे चालता बोलता आता मथुरची पण शर्यत जमले तर मथुरला रेडी करताय शर्यतीसाठी, तर जाऊन बघूया. नाव फिरवले कोणतरी आणि बघा थोड्याच वेळानंतर मथुर निघणारी शर्यतीसाठी पैरा वगैरे कोण असणार आहे थोड्याच वेळात समजेल. तर मित्रांनो सज्ज आहे मथुर एक हजार एक शर्यतीसाठी आणि एक हप्त्याच्या नंतर आज मथुर आलेला आहे अड्ड्यावरती आणि शर्यत आहे आज, आणि ती पण डाव्या साईडने. तर खूप साऱ्या शुभेच्छा मथुरसाठी आणि बघूया कोण असणार आहे पैरा आजचा. तर आताच पाणी वगैरे मारले तोंडामध्ये आणि लगेच थोड्याच वेळानंतर नेणार आहेत मथुरला शर्यतीसाठी. आणि बघा जशी शर्यत जमली ना तशी गर्दी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे.
आवडून दाखव त्याला.
बाईनी पण करला का मास्क करला तोंडाशी. बाई नाव कर तुझं, कुठं आलेस?
साहिल लोगले, बोकरवाडा, जवळच्या जवळ.
ओके, जवळच आहेस म्हणजे. ओके भाई, मथुर आले, कसं वाटतं तुमच्या अड्डे एरियामध्ये, अड्ड्यात तुमच्या?
खूपच छान वाटतं मथुर आल्याबद्दल.
ओके
बाकी काय सांगणार नाही, मथुरा किंगच राहणार आणि किंगच आहे.
बरोबर. मथुर ए कुठनं आले भाई तुम्ही?
आम्ही खोपोली काटणवर ना, आमचा पण बैल आहे सूर्या, पण मी कट्टर मथुर फॅन आहे. एक हजार एक.
अरे वा, एक नंबर
आपण एक आणि आज ना शर्यत जिंकल्याशिवाय राहणार नाही मथुर. नाद एकच बैलगाडा शर्यत.
एक नंबर. नाद नाही दोघांचा. भाई नाव काय बोललं तुझा?
हा, वेदांत दत्तात्रय घारे.
नाव काय?
वेदांग दत्तात्रय घारे.
दो
ए साईडला
आणि आपल्या भाऊला लाईक करा,
दोघं भाऊच आहेस का?
ए जरा साईडला रे.
फॉलो करा
ए बाबू जरा साईडला.
मथुर निघलेला आहे शर्यतीसाठी, वाघ निघलेला आहे बघा.
नमस्कार.
नमस्कार दादा, भेटले दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला देखील.
तुमच्या इथं तुम्हाला मथुरा फॅन आहात.
भाऊच भाई लय जण भेटा. भाई नाव का तुझा? अरे भाई दाखवलेला सिद्धेश भाईला आपण. भाई तुझ्या चॅनलचं नाव का? ओके, प्रणव हडप ब्लॉग. भाई सगळे सर्च करून बघा, भारी भारी कंटेंट असतात. हा भाई यो अजून एक भाऊ भेटले. भाई नाव का तुझा? राजन. कुठून आलेस? ओके, इथलंच आहेस का म्हणजे? भाई बैल आले का तुमची?
आणि आपल्या भाऊला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब पण करा. आपल्या भाऊला मी जाम सपोर्ट करतो आणि आणि मी त्याच्या आणि त्याच्या मी आ, आ, मी त्याच्या व्हिडिओची वाटच बघत असतो.
अरे भाई धन्यवाद धन्यवाद भाई. बघा दोघ जण भाऊ आले, लय प्रेम करतात मथुरवर आणि आपल्यावर पण.
मला वाटलेलं आमचा दादा आम्हाला भेटणार एक दिवस.
अरे एक नंबर एक नंबर, धन्यवाद. ओके दादा भेटले. दादा काय नाव तुमचं?
आनंद शिंदे, एकविराटीचे, पेण तालुका.
ओके, काय बोलताय दादा मथुर बद्दल आणि दादांबद्दल?
दादा मधून तर आमचा खूप प्रेम आहे का दादा कधी हटत तीच आम्ही वाट बघतोय हो.
हा
कारण त्यांच्यासाठी आमचा आम्ही मथुरसाठी एवढ्या तिकडून इकडे कामात सुट्ट्या करून आम्ही मथुरसाठी आलो.
ओके, नक्कीच आज दादा असते तर आणखी आपल्याला मजा आली असती.
अजून मजा असे कारण
आज बघायला गेले तर दादांवरती वाईट परिस्थिती आहे, पण या महादेवाच्या महादेवाच्या कृपेने आज सुखरूप आहेत ते.
नाही दादा, दादाने असं काही नसो, ते देवा सगळ्यांचं प्रेम आहे त्यांच्यावर.
बरोबर, म्हणूनच आज सुखरूप आहे ते.
दादा आणि कोणाशीच असं वाईट वागलेलं नाही ना.
वाईट, बरोबर बरोबर, एक नंबर. मित्रांनो पहिला कोण असणार आहे आता थोड्याच वेळानंतर समजेल. मथुर निघलेले आहे. मित्रांनो मथुर सज्ज आहे शर्यतीसाठी आणि सोबत असणार आहे शिवा. तर आता गरम करतात नंदीला आपल्या आणि शर्यतीसाठी नेणार आहेत लगेच. कोणता शिवा ना, कन्फर्म शिवाच आहे आज. मित्रांनो nine four nine four Shiva देखील आलेला आहे आणि शिवासोबत आहे मथुरचा पायरा. बघा एक भक्कम आणि एक सर्वोच्च बांधीचा नंदी आपण बघायला भेटतोय. आणि बघा त्याचा बांधा एकदम म्हणजे हाईट वगैरे एकदम उंच आहे आणि फिटनेस पण एकदम मजबूत आहे आणि एकदम भारी असा Shiva nine four nine four. मित्रांनो थोड्याच वेळानंतर निघणार आहे शर्यतीसाठी Shiv nine four nine four Shiva आणि एक हजार एक मथुर. गर्दी बघू शकता किती सारी गर्दी आहे. आणि दुपारनंतरच्या सत्रामध्ये आता जाणार आहे मथुर शर्यतीसाठी. आज थोडासा कमी ऍक्टिव्ह दिसतोय पण it's okay, बघूया काय होतं शर्यतीचं. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण डावीने नाव बघितलेलं आहे मथुरचा. मित्रांनो तलोजा मिस्कूरचा आपला राजा आणि पावर घरची गाडी जिंकलेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आकाश पण हसताना दिसतोय आणि राजाची तब्येत पण आता बरी झाली आहे, जेमतेम नव्वद टक्के रिकवर होत आलेली आहे. आणि बघा जल्लोष करताना गुलाल घेताना दिसत आहेत सगळी जण. तर चला आकाश दादाची अक्षय दादाशी आपण बोलू थोड्याच वेळानंतर. मित्रांनो सगळे आपले तलोजाची आणि तसे त्यांची फॅन फॉलोईंग संपूर्ण जल्लोष साजरा करताना सगळे भाऊ आहेत. आकाशदा पण आहे, तर आकाशदाशी बोलू दोन मिनिटं आता आपण.
इंस्टाग्रामला रील बघली का? मिलियन वर गेले ते मी टाकलेले.
मित्रांनो बकासूर पण आले. तर मित्रांनो थोड्याच वेळानंतर मथुर आणि Shiva nine four nine four Shiva आहे त्यांची शर्यत सुटणार आहे आणि शर्यत बघा आले. गाड्या सुटल्या, सुटल्या गाड्या.
सुंदर गाडी आणली दिनेश ड्रायव्हर उसाटणेकर. डाव्या साईडने नाव होता बघा आज मैदानाच्या आतमध्ये. कुमार रणवीर लावल्यामध्ये आडिवली कल्याणकरांचा मथुर. सुंदर गाडी आणली दिनेश ड्रायव्हर उसाटणेकरांनी. सुंदर असा बैल पळला बघा डाव्या साईडला सुद्धा. बोलवा त्या गाड्या बोलवा. वसन होईल. ओके. मैदान गाडी करा, मैदानाच्या आतमध्ये येऊ नका. वळवा गाड्या लवकर. मागो गाड्या ते मैदानाच्या आतमध्ये येऊ नका. देश आतमध्ये येऊ नका. सहकार्य करा समोर.
शुभम दादा गावड्या चालले. हे कोणतं सफेद सफेद कावला आले बघा इकडं. हे साईडला कोणतरी सफेद कावला चुकले.
नो दादा भेटले. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, निलेश कडव, वाशिवली वरत वाशिवली बाजूला.
अं, कुठून आलेत दादा तू?
मी अ, पेनवरून आलोय, पेन उचडे.
काय नाव तुमचं?
अमोल म्हात्रे.
ओके, कोणत्या बैलाला बघायला आलेत?
मथुर. तुमच्या खास चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघतो आणि तुमच्या चॅनलला सगळं.
ओके मग ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय बोलतो दादा?
मस्त व्हिडिओ असतात. काय नाही, ठीक. <laughs> मस्त व्हिडिओ असतात.
मस्त बैल आलेत का?
हां, बैल नाही, मी असंच बघायला आलो, सोन्याला बघायला आलेलो.
ओके, कोणत्या बैलाला बघायला आले?
सोन्याला बघायला आलेलो, पण सोन्या काय भेटला ना मला. सोन्या आले की नाही माहिती नाही.
नाही, सोने नाही आलाय.
ना आला ना? कधी भेटलं सोन्या बघायला आता?
बघायला भेटेल, नक्कीच भेटेल. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
तुम्ही दाखवतो म्हणून बघायला भेटते आम्हाला.
हरिभाऊ म्हात्रे.
ओके, कुठून आले तुम्ही?
पेणवरून.
मस्त. आता शर्यत बघितली का? मजा येते ना?
हो, बघितली ना. हो ना, चांगली.
नक्कीच आपण हा शेतकऱ्याचं नाव टिकवलं पाहिजे.
हो,
नक्कीच.
विश्वास द्या.
पण मथुर काय बादशाच आहे ना, बिनजोडचा बादशाह आहे.
पाचशे आहे ना, सवालच नाही, सवालच नाही.
एक okay.
नक्कीच, thank you दादा. काय बोलत होतं, सोन्याला बघायची इच्छा होती तुम्हाला?
काय नाही बोललो, सोन्या तू दाखवलं पण जास्त करून भेटतो बघायला आम्हाला.
ओके, पण आता हां
दाखवत जा. हा, थोडा समजला विषय काय ते. <laughs> पण दाखवत जा, आधीमध्ये पण दाखवत जा जरा.
ठीक आहे, चालेल.
हा हा, ठीक आहे, चल.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
ब्लॉग बघते मी.
अरे धन्यवाद. नाव काय तुझं?
ओम.
कुठच्या आलेस?
नावंडा.
म्हणजे इथेच आहे का, जवळच आहे का?
हा.
कोणच्या सोबत आलेस?
पप्पा.
आणि कुठला बैल पडतं तुला?
हा.
कोणता बैल आवडतं?
बकासूर.
बकासूर का? बकासूर तर आला ना, पण बकासूरच्या दोन कॉप्या आल्या, बघून बरं वाटलं का तुला?
हा.
<laughs> तर मग आता मथुरची शर्यत जिंकली, कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय ना? आणि शालन बिलन जातस का नाही? शालन जायचा ना टिकवायचा, बाकी कोणचा जगाचाच नाही.
जातो.
हा काय? हा चालेल चालेल. मित्रांनो दादा भेटला आपला. दादा कुठून आलेस?
दादा, मी आहे रत्नागिरीचा राहतो इथे खिरकंडीमध्ये. हो, नरेश सुर्वे.
ओके, अं, काय नाव तुमचं? आणि आज बघतोय तुमच्या डोक्यावरती गुलाल. <laughs> कोणत्या?
गुलाल मथुर.
मथुरचा. म्हणजे कट्टर मथुर फॅन आहेत तुम्ही.
मथुर. हो, कट्टर मथुर फॅन.
मग अं, कसं वाटतं आज मथुर डाव्या साईडनी जिंकलाय?
डाव्या साईडनी जिंकला, दोन्ही साईडनी बादशाह आहे.
बादशाह आहे, बरोबर.
बादशाह बादशाह.
नाद नाही दादा तुझा, बरोबर.
हो.
तर बघा किती सारी पब्लिक आले मथुर प्रेमी आणि संपूर्ण मथुरला घेरून ठेवले सगळे. मित्रांनो सन्मान चिन्ह आणलेलं आहे आणि अजून कसं आणले मित्रांनो, हेच आहे खरी दौलत, कारण का आपण जे काही कमवतो ना ते नेहमीच आपल्या गोट्यामध्ये बघायला भेटतं आणि भाऊ नेहमी बघायला भेटतं आपल्याला मथुरच्या सोबत. तसेच संपूर्ण आपली दावण असते ना एक हजार एक तिच्यासोबत असते भाऊ.
तर मथुरने आता विजय झाल्यानंतर काय बाल.
आता बघा एकदम कसं खुश झाला मथुर जिंकल्यानंतर, आपल्याला बघायला भेटतं नेहमी मथुरच्या सोबत. दादा नाव का तुझा?
विजय सालवे.
कुठच्या आले?
कुंभाररीची.
उंबारीशा. नेहमी मथुरच्या सोबत. असं काय सांगशील, आज मथुरने डाव्या साईडने विजय के- प्राप्त केलाय?
मन जिंकलाय मथुरने आज माझा.
नक्कीच. आणि एवढे सगळे फॅन बद्दल काय बोलताय?
नेहमी
फॅन बद्दल काय बोलताय? एवढे सगळे लोक आहेत.
फॅन तर फॅन तर भरपूर आहेत ते मथुरचे.
बरोबर आहे. नाव काय रे तुझा?
कुणाल ज्ञानेश्वर शिंदे, अ, कोपरी.
कुठून आलेस? काय बोलतोस मथुर बद्दल?
मथुरवर किती सांगू तरी कमी आहे का. अ, काही जण बोलतात ना एका साईडनी तोच बादशाह असतो, पण आम्ही म्हणतो दोन्ही साईडनी गेलो तोच बादशाह असतो. दाखवला आम्ही कमबॅक.
बरोबर आहे.
भाईचा ॲटिट्यूड बघू शकता आणि मथुर मथुरवरचं प्रेम पण भाऊच्या चेहऱ्यावरती आपल्याला बघायला भेटतंय. मित्रांनो, फायनलची तयारी केली होती डाव्या साईडने आणि ती आपल्याला आज बघायला भेटली. एकदम अंतरामध्ये गाडी झाली आणि मस्त एकदम पळाला मथुर डावीने देखील. तर नक्कीच खूप जास्त मथुर फॅन्स आनंदी आहेत आणि बरेच जणांचं आपण रिॲक्शन देखील घेतलंय. मित्रांनो, मथुर जिंकल्यानंतर खूप सारी पब्लिक आली होती आणि आता मथुरला थोड्याच वेळानंतर घेऊन जाणार आहेत. संपूर्ण फॅन्स लोक आहेत या साईडला पण सगळीकडे मथुर मथुरची फॅन आणि तसेच संपूर्ण आयोजक वगैरे दिसतात. दादा आहेत, दादांना दोन शब्द काहीतरी बोलायचं आहे. नमस्कार दादा, काय नाव तुमचं, कुठून आल्यात आपण?
नमस्कार, अभिजित कदम, मी खोपोली.
ओके, खोपिवलीचा. तर काय बोलताय मथुरबद्दल? मथुर डावीने पळाला आणि एक अंतरामध्ये गाडी झाली.
कंटिन्यू तो उजव्या साईडनी पब्लिकलाच पळत होता आणि लोक म्हणायची की एकच साईड पळतो, पण आता तो दोन साईड पळायला लागला आणि त्यांनी आज दाखवून दिलं की मी दोन्ही साईड पळू शकतो आणि चांगल्या प्रकारे पळू शकतो.
हम्म. आणि दादा, आजच्या विजयाबद्दल काय सांगाल? कारण का आज आपण बघतो राहुल दादा नाही आहेत, तरी पण एवढी सारी पब्लिक आणि एवढं सारं मथुरवरचं प्रेम आपल्याला बघायला भेटतं पब्लिकचं.
दादा नाही आहेत, पण दादा आमचा देवासारखा आहे आणि देवाचा आशीर्वाद जर आमच्या हातावर असेल तर आम्हाला कुठच्याच गोष्टीची कधीच कमी पडणार नाही.
हम्म. नक्कीच दादा, आज आपण बघतोय की जयंत केसरीला मथुर नव्हता तरी पण किती सारी चाटमध्ये नुसतं मथुरच मथुर चालला होता. काय बोलताय त्याच्याबद्दल?
काय नाही, फॅन एवढे आहेत की म्हणजे आपण त्याचं हे करू शकत नाही, एवढे फॅन आहेत त्याचे.
आणि या संपूर्ण यांच्या टीमबद्दल काय बोलाल? कारण का मॅनेजमेंट करणं एका दुसऱ्याचं काम नाही. कारण का आज बघायला गेलो दादा आहे तुमच्या समोर, आणखी शुभमदा झाले, गौरवदा झाले, इकडं संपूर्ण.
नारंगीला मैदान होतं खालापूर केसरी म्हणून, फक्त शुभम दादाला एक कॉल केलेला की शुभम दादा आमच्या एरियामध्ये मन मैदान आहे तर तुम्ही या यायला पाहिजे.
हम्म.
त्यांना आमंत्रण केलं, एक फोन केला आणि ते आले आणि आज आम्ही गुलाल प्राप्त केला.
आणि दादा, आजच्या गुलालाबद्दल सांगावं तेवढं कमी, कारण का म्हणजे लोकांना एक्सपेक्टेड नव्हतं की एवढं लवकर मथुर डावीने. कारण का शुभमदा अगोदर बोललेला की डावीने पलवायची आहे, तयारी चालू आहे आणि लगेच पुढच्या मैदानामध्ये म्हणजे माग.
हो, पैरा पण चांगल्या प्रकारे जुळून आला.
हम्म.
ते आपले बदलापूरवाले आहेत, मानकिवलीवाले, त्यांचा शिवा म्हणून बैल आहे, तो पण चांगला पळतो आणि आज चांगली गाडी पळाली आणि गुलालाला विजयी झाली.
हम्म. ओके, मग पैराबद्दल काय सांगाल? कारण का पैरा जुळवणं पण एक मोठं, कारण का आज आपल्याला बघायला गेलो मथुर पण चांगला बोलतोय, शिवा पण उत्कृष्ट बोलतोय. बघायला गेलं तर घाटावरती पण शिवाचं नाव आहे,
हो, शंभर टक्के. मुंबईमध्ये शुभम पाटील उसाटणे हा नियोजनाचा बादशाह आहे आणि त्याचं नियोजन सहसा कधीच हे फेल जात नाही.
बरोबर, फेल जात नाही. आणि आज संपूर्ण तुमच्या सोबत आहे, या सवंगड्यांबद्दल सांगा, कारण का आज खूप सारी आशा लागलेली होती मथुर जिंकेल नाही जिंकेल, कारण का डावी साईडने एक त्यांच्या मनाला पण धाकधूक होती. काय बोलताय?
जसे ठाणे जिल्ह्यात शुभम पाटील उसाटणे यांच्या मागे जशी फॅन असतात तसे माझे रायगड जिल्ह्यातले जेवढे माझे फॅन आहेत, मथुरचे फॅन, ते माझ्या मागे असतात आणि कायम राहतील.
हम्म. हम्म. दादा दादा नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचं असं कायम असंच राहील आणि मथुर असाच गुलाल देत राहील. धन्यवाद, Thank you.
धन्यवाद. Jai Shriram.
Jai Shriram.
तर मित्रांनो, आयोजन नियोजन तर दाखवताना आलं, खूप चांगलं वाटतं आणि फाटी एकच नंबर होती. दादानी बघू शकता समोरच्या साईडला एक मोठी अशी स्क्रीन वगैरे बसवली होती. बक्षीस वितरण समारंभ देखील चालू आहे. आणि मित्रांनो जायचं आहे घरी, दोन तीन तास गाडी चालवायची आहे. महेश पण सांगते नाही, सकाळी पण मलाच चालवायला लावली, तर म्हणून मी एवढं लांब येत नाही, याच्यामुळे यायला लागला. पण याच्या पुढं परत कधी याच्याबरोबर तरी येणार नाही महेशच्या बरोबर. तर जाऊया आता वडापाव खायला आणि जाऊया घरी. सर ज्यांना कोणा व्हिडिओ आवडले असेल ना नक्की लाईक करा मित्रांनो, तुमच्याचसाठी येतोय की एवढं लांब. आणि शर्यतीमध्ये मित्रांनो नक्की जे आपण शर्यती दाखवतो ना त्याच्यामध्ये अर्निंग वगैरे नसते, तर मुलाखती आहेत ना, मुलाखती बघा मस्त. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ना मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.